नमस्कार विद्यार्थी मित्र हो, WAGHMARE Classroom या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भूगोल या विषयाचेच प्रश्न पाहणार आहोत. इयत्ता दहावीच्या महाराष्ट्र स्टेट बोर्डच्या पाठ्यपुस्तकातील प्रश्न काही उरले होते, ते प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत, जे तुम्हाला कोणत्याही स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असे ठरणार आहेत. चला तर सुरू करूया. प्रश्न क्रमांक एक, भारतातील सर्वात लांब गंगा नदीची लांबी ही किती आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर दोन हजार पाचशे पंचवीस किलोमीटर असं आहे. भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे तर ती गंगा नदी आहे, हे आपणा सर्वांस माहीत आहे. आणि या गंगा नदीची जी लांबी आहे एकूण तर ती आहे दोन हजार पाचशे पंचवीस किलोमीटर. त्याचबरोबर या गंगा नदीचा उगम कोठे होतो तर गंगोत्री या ठिकाणी, हे जे ठिकाण आहे हे उत्तराखंड राज्यात आहे. या ठिकाणी गंगा नदीचा उगम होतो. गंगेच्या मुख्य दोन नद्या आहेत, भागीरथी आणि अलकनंदा. त्याचबरोबर पुढे जाऊन ही गंगा नदी जी आहे ती बंगालच्या उपसागराला मिळते. आणि तिच्या उपनद्या कोणत्या तर त्या आहेत यमुना नदी, घागरा, गोमती आणि शोन नदी. प्रश्न क्रमांक दोन, ॲमेझॉन नदीच्या पात्राची मुखाजवळील रुंदी सुमारे डॅश डॅश आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर दीडशे किलोमीटर असं आहे. ॲमेझॉन नदीच्या पात्राची मुखाजवळील जी रुंदी आहे ती सुमारे दीडशे किलोमीटर इतकी आहे. मग बघा किती मोठी ही ॲमेझॉन नदी आहे. आता नदीच्या पात्राची मुखाजवळील रुंदी म्हणजे नक्की काय, तर कोणतीही नदी जेव्हा एखाद्या महासागरास मिळते तर त्या महासागरात जाताना तिची रुंदी त्या ठिकाणी किती असते याला त्या नदीच्या पात्राची मुखाजवळील रुंदी असे म्हणतात. तर या ॲमेझॉन नदीची दीडशे किलोमीटर इतकी मोठी रुंदी आहे. आणि दीडशे किलोमीटर तुम्ही इमॅजिन करू शकता, जसं की पुणे आणि मुंबईचं जर अंतर घेतलं तर ते दीडशे किलोमीटर आहे. तर इतकं मोठं जे आहे अंतर, एवढी मोठी रुंदी या ॲमेझॉन नदीची आहे. म्हणून ॲमेझॉन नदी ही जगातील सर्वात मोठी नदी आहे. परंतु जगातील सर्वात लांब नदी ही नाईल आहे, हे देखील या ठिकाणी लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक तीन, तीस्ता ही भारताच्या सिक्कीम राज्यामधील प्रमुख नदी बांगलादेशामध्ये कोणत्या नदीला जाऊन मिळते? या प्रश्नाचं योग्य उत्तर ब्रह्मपुत्रा नदी असं आहे. तीस्ता ही भारताच्या सिक्कीम राज्यामधील प्रमुख नदी आहे आणि ती पुढे वाहत जाऊन बांगलादेशमध्ये ब्रह्मपुत्रा या नदीला मिळते. तर बघा आता या तीस्ता नदीचा उगम कोठे होतो, तर भारत चीन बॉर्डरवर झेमू ग्लेशियर, हिमालयातील जे झेमू ग्लेशियर जे आहे या ठिकाणी या नदीचा उगम होतो. पुढे बांगलादेशमध्ये जाऊन ही नदी ब्रह्मपुत्रा नदीस मिळते. त्याचबरोबर हिचे पाणलोट क्षेत्र कोणत्या कोणत्या देशांमध्ये आहे, तर भारत आणि बांगलादेश या दोन देशांमध्ये आहे आणि तिची लांबी जवळपास तीनशे नऊ किलोमीटर इतकी आहे.
प्रश्न क्रमांक चार, खालीलपैकी कोणत्या नदीचा उगम पश्चिम घाटाच्या पूर्व उतारावर होतो? या प्रश्नाचं योग्य उत्तर कृष्णा नदी असं आहे. या ठिकाणी दिलेल्या नद्यांपैकी कृष्णा ही जी नदी आहे ही पश्चिम घाटाच्या पूर्व उतारावर त्या ठिकाणी तिचा उगम होतो. आता या कृष्णा नदीबरोबरच महाराष्ट्रात अजून अशा दोन नद्या आहेत. गोदावरी नदी, जिला दक्षिण भारतातील गंगा असे म्हटले जाते, या नदीचा त्याचबरोबर भीमा नदीचा उगम देखील पश्चिम घाटाच्या पूर्व उतारावर होतो. आता कृष्णा नदीबद्दल आपण या ठिकाणी एक्स्ट्रा माहिती पाहूयात. तर या कृष्णा नदीचा उगम कोठे होतो? महाराष्ट्रातील महाबळेश्वर या ठिकाणी या कृष्णा नदीचा उगम होतो. आणि हिचं पाणलोट क्षेत्र किती राज्यांमध्ये आहे, म्हणजे किती राज्यांमधून ही प्रवास करते? तर महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि तेलंगणा या चार राज्यांमधून ही नदी प्रवास करते आणि पुढे जाऊन बंगालच्या उपसागरास मिळते. प्रश्न क्रमांक पाच, खालीलपैकी कोणती नदी कर्नाटक आणि तामिळनाडू या राज्यांमधून वाहते? या प्रश्नाचं योग्य उत्तर कावेरी नदी असं आहे. या ठिकाणी दिलेल्या नद्यांपैकी कावेरी नदी जी आहे ती या कर्नाटक आणि तामिळनाडू या दोन राज्यांमधून वाहते. तर मग आता तिचं उगमस्थान कोणतं आहे ते आपण या ठिकाणी पाहूयात. तिचं उगमस्थान आहे कर्नाटक राज्यातील तळकावेरी या ठिकाणी आणि तिचं लांबी जी आहे लांबी आहे एकूण सातशे पासष्ट किलोमीटर इतकी. प्रश्न क्रमांक सहा, अरबी समुद्रातील लक्षद्वीप बेटे ही डॅश डॅश आहेत. या प्रश्नाचं योग्य उत्तर प्रवाळ बेटे आहेत असं आहे. अरबी समुद्रातील ही जी लक्षद्वीप बेटे आहेत ही प्रवाळ बेटे आहेत. आणि प्रवाळ म्हणजे काय तर पहा, सागरी पाण्याखाली विशिष्ट परिस्थितीत वाढणाऱ्या सिलेंट्रेटा या वर्गातील लहान आकाराच्या प्राण्यांच्या वसाहती ज्या असतात त्यांना प्रवाळ असे म्हणतात आणि त्यांची संख्या या ठिकाणी जास्त आहे म्हणून याला प्रवाळ बेटे असं म्हटलेलं आहे. आता अरबी समुद्रातील हा लक्षद्वीप ही बेटे जी आहेत ही कुठे आहेत तर भारताच्या पश्चिम साईडला आहेत. प्रश्न क्रमांक सात, भारताच्या दक्षिणेकडून उत्तरेकडे जाताना खालील पठारे क्रमवार आढळतात. तर खाली दिलेल्या पर्यायांपैकी दक्षिणेकडून उत्तरेकडे जायचा जो क्रम आहे तो कोणत्या पठारांचा आहे? तर बघा, कर्नाटक, महाराष्ट्र, बुंदेलखंड हा क्रम योग्य आहे. म्हणजेच सर्वात दक्षिणेला कर्नाटक आहे, त्यानंतर त्याच्यावरती उत्तरेला महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्राच्या वर बुंदेलखंड आहे. आता कर्नाटक राज्य हे सर्वांना माहीत आहे, महाराष्ट्र राज्य देखील तुम्हाला माहीत आहे. बुंदेलखंड हा रिजन कोठे येतो तर बघा, बुंदेलखंड हा मध्य भारतातील एक भौगोलिक प्रदेश व पर्वतरांग आहे जी उत्तर प्रदेश व मध्य प्रदेश या दोन राज्यांमध्ये विभागली गेलेली आहे. प्रश्न क्रमांक आठ, खालीलपैकी कोणत्या घटकाचा भारतीय हवामान व मान्सून निर्मितीवर मोठा प्रभाव पडतो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक क हे आहे. म्हणजेच हिंदी महासागर आणि हिमालय पर्वत या दोन्हींचा जो मोठा प्रभाव आहे या भारताच्या हवामानावर आणि मान्सून निर्मितीवर पडतो. तर बघा, नैऋत्येकडून येणाऱ्या वाऱ्यांमुळे पडणाऱ्या पावसाला मान्सूनचा पाऊस असे म्हणतात.
प्रश्न क्रमांक नऊ, भारतीय हवामानातील वैविध्य प्रामुख्याने अक्षवृत्तीय स्थान व डॅश डॅश यांमुळे निर्माण झाले आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर समुद्री सपाटीपासूनची उंची असं आहे. भारतीय हवामानातील वैविध्य हे प्रामुख्याने भारताच्या अक्षवृत्तीय स्थान व समुद्र सपाटीपासूनची जी उंची आहे या घटकांमुळे निर्माण झाले आहे. प्रश्न क्रमांक दहा, कर्कवृत्त हे भारताच्या साधारणपणे मध्यभागातून जात असल्याने भारताला डॅश डॅश प्रदेशात गणले जाते. या प्रश्नाचं योग्य उत्तर उष्णकटिबंधीय प्रदेश असं आहे. भारताच्या मध्यातून कर्कवृत्त जातो हे लक्षात ठेवा आणि त्यामुळे भारताला उष्णकटिबंधीय प्रदेशात गणले जाते. प्रश्न क्रमांक अकरा, भारतातील कोणत्या ठिकाणी जून महिन्यात पन्नास डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान वाढते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर गंगानगर असं आहे. भारतातील गंगानगर या ठिकाणी जून महिन्यात तापमान पन्नास डिग्री सेल्सिअसपर्यंत वाढते, जे भारतातील सर्वात जास्त तापमान मानले जाते. आणि हे गंगानगर जे ठिकाण आहे ते राजस्थान या राज्यात आहे. राजस्थान राज्यातील हा एक जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक बारा, भारतातील कोणत्या शहरात हिवाळ्यात तापमान वजा अठ्ठेचाळीस डिग्री सेल्सिअस इतके उतरते? तर बघा, या प्रश्नाचं योग्य उत्तर कारगिल असं आहे. आता कारगिल हे जे शहर आहे ते लडाख या केंद्रशासित प्रदेशात आहे आणि तेथील हा जिल्हा आहे. या कारगिल या ठिकाणाची समुद्री सपाटीपासूनची उंची जी आहे ती सव्वीसशे ऐंशी मीटर इतकी आहे आणि त्यामुळे तेथे हिवाळा हा सर्वात जास्त असतो आणि तो जवळपास हिवाळ्यात वजा अठ्ठेचाळीस डिग्री सेल्सिअस इतके तापमान असते. प्रश्न क्रमांक तेरा, जगातील सर्वाधिक पर्जन्यवृष्टीची ठिकाणे मौसिनराम व चेरापुंजी ही भारतातील कोणत्या राज्यात आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर मेघालय असं आहे. जगातील सर्वाधिक पर्जन्यवृष्टीची ठिकाणे ही भारतात आहेत आणि भारतातील मेघालय राज्यात ही ठिकाणे आहेत ती कोणती आहेत तर मौसिनराम व चेरापुंजी. त्यापैकी मौसिनराम या ठिकाणी जवळपास अकरा हजार आठशे बहात्तर मिलीमीटर इतका पाऊस पडतो व चेरापुंजी या ठिकाणी अकरा हजार मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस हा पडतो. प्रश्न क्रमांक चौदा, भारतातील सर्वाधिक कोरड्या भागाचे ठिकाण कोणते? या प्रश्नाचं योग्य उत्तर जैसलमेर असं आहे. भारतातील सर्वाधिक कोरड्या भागाचं ठिकाण हे जैसलमेर आहे. जैसलमेर हे ठिकाण पश्चिम राजस्थानमध्ये आहे आणि या ठिकाणी वार्षिक पर्जन्यमान हे एकशे वीस मिलीमीटरपेक्षा कमी आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, मान्सूनच्या परतीच्या काळात सर्वाधिक पाऊस कोठे पडतो? या प्रश्नाचं योग्य उत्तर तमिळनाडू असं आहे. भारताच्या तमिळनाडू या राज्यात मान्सूनच्या परतीच्या काळातील सर्वाधिक पाऊस हा पडतो.
प्रश्न क्रमांक सोळा, भारतातील खालीलपैकी कोणत्या भागात वर्षभरात तीन पिके घेतली जातात? या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी आसाम राज्य असं आहे. भारतातील आसाम या राज्यात वर्षभरात तीन पिके घेतली जातात. आता या आसाम राज्याबरोबरच भारतातील आणखी दोन राज्यांमध्ये वर्षभरात तीन पिके घेतली जातात. तर पश्चिम बंगाल आणि ओडिसा अशी आणखीन दोन राज्य आहेत ज्या ठिकाणी वर्षभरात तीन पिके ही घेतली जातात. प्रश्न क्रमांक सतरा, डॅश डॅशमध्ये जगातील सर्वाधिक वनस्पतींच्या प्रजाती आहेत. तर कोणत्या देशात जगातील सर्वाधिक वनस्पतींच्या प्रजाती आहेत? तर ब्राझील या देशात जगातील सर्वाधिक वनस्पतींच्या प्रजाती आहेत. मग आता बघा, ब्राझीलमधील सदाहरित वर्षावनांमुळे वातावरणात मोठ्या प्रमाणात प्राणवायू उपलब्ध होत असतो. हे देखील एक्स्ट्रा माहितीसाठी लक्षात ठेवा. प्राणवायू म्हणजे ऑक्सिजन वायू. कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण कमी होण्यास त्यामुळे मदत होते. म्हणूनच तेथील वर्षावनांना जंगलाची सॉरी जगाची फुफ्फुसे असे देखील म्हणतात. प्रश्न क्रमांक अठरा, भारताच्या कोणत्या किनारपट्टीवर समुद्रकाठची वने प्रामुख्याने आढळतात? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर पूर्व किनारपट्टी असं आहे. भारताच्या पूर्व किनारपट्टीवर ही जी समुद्रकाठची वने आहेत ती प्रामुख्याने आढळतात. आता ही जी समुद्रकाठची वने आहेत ती पश्चिम किनारपट्टीवर देखील आढळतात, परंतु जास्त करून आणि सर्वात मोठं प्रमाण हे पूर्व किनारपट्टीवर आहे. त्यामुळे प्रामुख्याने हा शब्द या ठिकाणी आहे. तर असे प्रकारचे प्रश्न ट्रिकी असतात, हे तुम्ही व्यवस्थित वाचून त्याची उत्तर तुम्ही द्यायची असतात. प्रश्न क्रमांक एकोणीस, कोणत्या प्रकारच्या वनांनी भारताचा जास्त प्रदेश व्यापला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर पानझडी वने असं आहे. पानझडी वनांनी भारताचा जास्त प्रदेश हा व्यापला आहे. भारतात एक हजार ते दोन हजार मिलीमीटर पर्जन्याच्या प्रदेशात पानझडीची वने आढळतात. आता पानझडी वनांची उदाहरणे कोणती कोणती आहेत? तर बघा, साग, बांबू, वड, पिंपळ ह्या ज्या वनस्पती आहेत या पानझडी वनांमध्ये येतात. प्रश्न क्रमांक वीस, महाराष्ट्रात सर्वाधिक जंगले असणारा विभाग कोणता आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर नागपूर विभाग असं आहे. महाराष्ट्रात सर्वाधिक जंगले असणारा नागपूर हा विभाग आहे. आता या ठिकाणी प्रशासकीय विभागाबद्दल प्रश्न विचारलेला आहे, परंतु जर असा प्रश्न परीक्षेला विचारला की महाराष्ट्रात सर्वाधिक जंगले असणारा जिल्हा कोणता, तर गडचिरोली असं त्या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. गडचिरोली या जिल्ह्यात सर्वाधिक जास्त जंगले ही महाराष्ट्रात आहेत. प्रश्न क्रमांक एकवीस, पाईन, देवदार, फर अशी सूचीपर्णी वृक्षांची वने ही कोणत्या प्रकारच्या वनांची उदाहरणे आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर हिमालयीन वने असं आहे. पाईन, देवदार, फर ही सूचीपर्णी वृक्ष हे हिमालयीन वनांची उदाहरणे आहेत.
भारतीय हिमालयात उंचीनुसार वनांचे तीन प्रकार पडतात. अतिउंच प्रदेशात हंगामी फुलझाडी असणारी वने, मध्यम उंचीवरील प्रदेशात ही पाईन, देवदार, फर अशा सूचीपर्णी वृक्षांची वने व पायथ्यालगतची मिश्र वने आढळतात. प्रश्न क्रमांक बावीस, भारतात सदाहरित वने सरासरी किती मिलीमीटर पर्जन्यमानाच्या प्रदेशात आढळतात? या प्रश्नाचं योग्य उत्तर दोन हजार मिलीमीटरपेक्षा जास्त असं आहे. भारतात सदाहरित वने सरासरी दोन हजार मिलीमीटरपेक्षा जास्त पर्जन्यमानाच्या प्रदेशात आढळतात. सदाहरित वनांची उदाहरणे जर पाहायची झाल्यास महोगनी, शिसव, रबर ही काही सदाहरित वनांची उदाहरणे आहेत. या वनांत अनेक प्रकारच्या वेली आहेत. या वनांत सर्वाधिक जैवविविधता देखील आढळते. प्रश्न क्रमांक तेवीस, वाघ आणि सिंह हे दोन्ही प्राणी असणारा जगातील एकमेव देश कोणता? या प्रश्नाचं योग्य उत्तर भारत असं आहे. तर बघा, भारतात वाघ आणि सिंह हे दोन्ही प्राणी आहेत आणि असा हा भारत आपला जगातील एकमेव देश आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, भारतातील मुख्यतः कोणत्या वनांमध्ये हत्ती आढळतात? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर उष्ण व आर्द्र वनांच्या प्रदेशात असं आहे. भारतातील मुख्यतः उष्ण व आर्द्र वनांच्या प्रदेशात हत्ती हे आढळतात. आता कोणत्या राज्यांमध्ये सर्वात मोठ्या प्रमाणावर हत्ती आढळतात असा प्रश्न परीक्षेला विचारला तर बघा, भारतात उत्तर प्रदेश, बिहार, ओरिसा, कर्नाटक, आसाम, महाराष्ट्र, केरळ आणि तामिळनाडू या राज्यांमध्ये हत्ती हे मोठ्या प्रमाणावर आढळतात. शेवटचा आणि पंचवीसावा प्रश्न आहे, वाळवंटी प्रदेशात खालीलपैकी कोणते प्राणी आढळतात? तर या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. सोपा प्रश्न आहे आणि सोपं असं त्याचं उत्तर आहे. प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न तुम्ही करा. त्याचबरोबर तुम्हाला किती प्रश्नांची उत्तरं देता आली हे देखील मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे व्हिडिओ मी तुम्हाला नेहमी घेऊन येत असतो. भेटूया पुढच्या अशाच नवीन प्रश्न उत्तरांच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.